अ, सध्या आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांची रणधुमाळी सुरू आहे आणि पुणे महानगरपालिकेची जी महानगरपालिका आहे नेहमीच चर्चेत राहिलेली आहे. अनेक पक्षांचे मातब्बर उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अनेक पक्षाकडून अनेक उमेदवारांना अ, उमेदवारी जाहीर झालेली आहे. अशातच भारतीय जनता पार्टीचे लोहगाव प्रभाग क्रमांक तीन मधले उमेदवार म्हणजे डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवेताई यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर आपल्यासोबत अ, प्रीतम दादा आहेत. दादा अ, नमस्कार. आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये नेमकं काय सांगाल, आपल्याला उमेदवारी जाहीर झालेली आहे ताईंना, तर आपली रणनीती काय असेल आणि आपलं व्हिजन काय आहे नेमकं मतदारांपर्यंत पोहोचण्याचं?
नमस्कार, मी प्रीतम प्रतापराव खांडवे, माजी उपसरपंच लोहगाव. आता काही दिवसापूर्वीच जे पुणे महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे त्या ठिकाणी माझी जी वाईफ आहे डॉक्टर श्रेयस प्रीतम खांडवे हिला बी जे पीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि आम्ही जे समाजसेवा करतो आहे ही आमची तिसरी पिढी आहे. आमचे आजोबा दत्तात्रय रामभाऊ खांदवे पाटील हे वीस वर्षे सभापती होते, सरपंच होते, जिल्हा परिषद सदस्य होते. त्यानंतर माझे वडील प्रतापराव दत्तात्रय खांदवे पाटील ते सुद्धा सभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते, सरपंच होते. आणि मागच्या वेळेस जेव्हा लोहगावची शेवटची ग्रामपंचायत होती त्यावेळेस मला उपसरपंच बनायचं संधी भेटली होती. आणि त्यावेळेस आम्ही लोकांचे अनेक समाजसेवा काम केले, अनेक कामं केले आणि त्यामुळंच आम्हाला आमची तीन पिढीपासून काम चालू असल्यामुळं आम्ही काय आज काम नाही करत, पण त्यामुळं लोक आमची आठवण ठेवतात आणि जे आम्ही काम करतो लोकांसाठी ते नक्कीच लोकांचा आशीर्वाद आमच्यावर असणार आणि ते वो वोटमध्ये ट्रान्सफर होणार असं आम्हाला नक्की गॅरंटी वाटते.
दादा, जसं की आपण बघतोय प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, आपण प्रचार करताय, तर आपण घराघरापर्यंत जाऊन, जनतेपर्यंत जाऊन, प्रत्येक शेवटच्या नागरिकापर्यंत जाऊन आपण प्रचार करताय, तर जनतेचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळतोय?
जनतेचा चांगला प्रसिस प्रतिसाद मिळतोय. आजकाल आम्ही जे फेसबुक असन, इंस्टाग्राम असन, रील्स असन, असे जे इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्याच्या थ्रू पण आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. कारण एकदम शॉर्ट टाईम भेटलेला आहे. हाऊस टू हाऊस जाणं जरा थोडंसं अवघड होतं आहे, पण प्रिंट मीडिया असन, व्हिडिओ मीडिया असन, इलेक्ट्रॉनिक मीडिया असन, ह्याच्या थ्रू आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जास्तीत जास्त लोकांचा कसं संपर्क येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि आम्हाला वाटते प्रत्येक माणसापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू.
ओके. दादा, याआधी आपण अनेक अ, प- पदावरती पदं भूषवलेले आहेत. आपली ती तिसरी पिढी आहे समाजकार्यामध्ये. आता अ, आपल्या प्रभागामध्ये अ, पाण्याचा प्रश्न असतील, ट्रॅफिक प्रश्न असेल तर आणि रस्त्याचे प्रश्न असतील, तर आपल्याला काय वाटतं कुठल्या प्रश्न आपण अ, घेऊन, कुठलं व्हिजन घेऊन मतदारपर्यंत पोहोचताय आणि कुठले प्रश्न नव्याने आपल्याला मार्गी लावायचे आहेत त्यामध्ये?
आमच्या प्रभागात सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आता नवीन डी पी प्लॅन जो पब्लिश झाला आहे. त्या डी पी प्लॅनमध्ये अनेक रस्ते मोठे बनवण्यात येत आहे आणि ते जिथं एकदम दाट घर आहे त्या ठिकाणी ते रस्ते पडतात. अनेक रिझर्वेशन जिथं शेतकरी असतील, छोटे छोटे शेतकरी असतील, जे अधिकारी आहे, कामगार वर्ग आहे, ज्यांनी छोटे छोटे घरं बांधले जेव्हा ग्रामपंचायत असताना त्यांच्या घरावरून रस्ते जातात, त्यांच्या जागेवर रिझर्वेशन पडलेले आहे. तर सर्वात प्रथम हे जो डी पी प्लॅन आहे तो कसा व्यवस्थित बनवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर रस्ते असतील, पाणी भरपूर येते लोकांना, पण त्या ठिकाणी स्टोरेज टाकी नाही आहे, ती स्टोरेज टाकीसुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार. हरणतळे वस्ती आहे त्या ठिकाणी एक चांगलं गार्डन बनवता येईल, असे अनेक कल्पना आमच्या डोक्यात आहे आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके दादा, माझा आपल्याला शेवटचा प्रश्न आहे. तर आपण या माध्यमातून आता महानगरपालिका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत, त्या संदर्भात आपण आपल्या प्रभागातील संपूर्ण नागरिकांना, मतदार राजांना काय आवाहन कराल?
आता जो वोट करण्याचा अधिकार आहे हे जे कॉन्स्टिट्यूशन इंडियाचे ते प्रत्येक माणसाला ते राईट दिलेलं आहे आणि प्रत्येक जणाने तो राईट एक्सरसाइज केलं पाहिजे. कारण की आपण नंतर आपले कामं घेऊन जातो, तर आपल्याला चांगला प्रतिनिधी आपण निवडून दिला तर नक्कीच आपले ते काम करणार, आपले ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. तो मग पाणीचा असो, रोडचा असो, ड्रेनेज लाईनचा असेल, स्ट्रीट लाईटचे असेल, हे मूलभूत गरजा तर ते करतीलच. त्याचबरोबर अनेक जे गोष्टी आपल्या अडचणी ते निवडून आलेले नगरसेवक नक्कीच करतील. त्यासह त्यासाठी आपण चांगला उमेदवार निवडून देणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीमधून आमचे मिसेस डॉक्टर श्रेयस Pritam Khandve ही उभी आहे, तर कमळाच्या बटनावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
ओके, हे होते आपल्यासोबत अ, प्रीतम दादा खांदवे, जे लोहगावचे उपसरपंच राहिलेले आहेत आणि अनेक पदावर अनेक सामाजिक कार्यात ते अग्रेसर आहेत. तर त्यांची ही तिसरी पिढी आहे जे समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे. भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या मिसेसला म्हणजे डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवेताईंना या ठिकाणी अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर अनेक प्रश्न त्यांचे मार्गी लावलेले आहेत आणि अनेक अ, समाजकार्य त्यांना करायचं आहे, त्यासाठी एक संविधानिक पदावर जाणं गरजेचं असतं. त्या माध्यमातून ते अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे अ, या ठिकाणी अ, रिंगणामध्ये आहेत. अनेक मातब्बर मंडळी, अनेक तेवढ्याच ताकदीचे उमेदवार प्रत्येक पक्षातून दिले गेलेले आहेत. त्याच ताकदीचे आज आपल्या अ, सोबत प्रीतम दादा खांदवे होते. त्यासाठी आता पंधरा जानेवारी निवडणूक आहे आणि मतदार मतदार राजा नेमका कोणाला कौल देतो ते पाहणे तितकंच महत्वाचं आहे. ते पाहण्यासाठी आपण पाहत राहा star Maharashtra news. Pandharinath Patil, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.